रामराम शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मागील काही दिवसामध्ये कांद्याचे बाजारभाव हे थोडेसे बरे होते, परंतु गेल्या 2-4 दिवसामध्ये कांद्याचे बाजारभाव हे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पडले आहेत. तर मित्रांनो, याचं कारण आहे बाहेर राज्यामधून इथे आवक ही वाढण्यास सुरुवात झालेली आहे. आवक गेल्या काही दिवसापासून सोलापूर येथे घटलेली होती, परंतु गेल्या 2-4 दिवसामध्ये आवक ही वाढलेली आहे. मित्रांनो, आता नवीन कांदा काढणीला सुरुवात झालेली असल्याने मार्केटमध्ये कांदा येण्यास सुरुवात झालेली आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याची मोठ्या प्रमाणात आवक वाढलेली आहे, तर दरात घसरण पाहावयास मिळत आहे. यामुळे कांदा उत्पादक शेतकरी संकटात आहे. मित्रांनो, हिवाळ्यात लागवड करण्यात आलेला उन्हाळी कांदा आता काढणीस सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, मार्केटमध्ये हा कांदा आता विक्रीसाठी येण्यास सुरुवात झालेली आहे. सोलापूर बाजार समितीमध्ये कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेशमधून मोठ्या संख्येने सोलापूर येथे कांदा हा विक्रीसाठी येत आहे. यामुळे बाजार समितीमध्ये कांद्याची आवक ही वाढलेली आहे. परिणामी कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात झाल्याने दर घसरलेले आहेत. मित्रांनो, कर्नाटक, आंध्र प्रदेशमधून मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक होत आहे. त्यामुळे जवळपास 400 गाड्यांची आवक ही होत आहे. परिणामी दरात घसरण होत आहे. दर 1400 ते 1500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत दर हे मिळत आहेत. सरासरी दर यापेक्षाही कमी आहे. मित्रांनो, निर्यात बंदी अनिश्चित कालावधीसाठी वाढवल्याने कांद्याचे दर घसरल्याचा आरोप हा शेतकरी वर्गातून होत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.